आमची जमीन एवढी क्षारपड व चिवट आहे, याच्यात केळी पीक येईल हा आम्ही कधी विचारही केला नव्हता. परंतु पाटील बायोटेकचे अमोल सर यांनी दिलेली हिंमत व त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही उत्तम केळीचे पीक घेत असून विक्रमी उत्पन्नाकडे जात आहोत. मी दत्तात्रय जिजाबराव बागल, मुक्काम पोस्ट निमगुड, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझा मोबाईल नंबर 9011860666. आमची एकूण 22 एकर जमीन असून आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत आहोत मागील 15 ते 20 वर्षापासून. मागील वर्षी आम्हाला Patil Biotech या तंत्रज्ञानाची माहिती मिळाल्याने आम्ही त्यांना Follow करून पपई या पिकाची लागवड केली. त्यात आम्हाला चांगल्या प्रकारे उत्पन्न आल्याने व चांगला आर्थिक फायदा झाल्याने यावर्षी त्यांचं तंत्रज्ञान वापरून आम्ही केळी पिकाची लागवड करण्याचे ठरवले. मागील पारंपरिक शेती म्हणजे त्याच्यात मका, कापूस, हरभरा, गहू हेच पिकं आम्ही घेत होतो, कारण आमच्या जमिनीच्या मगदुलाप्रमाणे तेच पिकं आमच्याकडे येत असतात. परंतु शेतीचा कल आर्थिक उत्पन्नाकडे वळवायचा होता, त्याकरिता आम्ही पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरून मागील वर्षापासून पपई, केळी असे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला व त्यात आम्हाला चांगल्या प्रकारे यश आले. आम्ही केळी बागेची लागवड 15 जून रोजी एक दुसऱ्या कंपनीच्या रोपांची लागवड केली होती, परंतु त्याच्यात जवळपास 70% मर आल्यामुळे आम्ही त्या बागेत पाटील बायोटेकचे G9 या रोपांची लागवड केली. ती जवळपास आम्ही 30 जूनला केली. त्याच्यानंतर वेळोवेळी पाटील बायोटेकचे अमोल सर यांच्याशी व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बाग डेव्हलप केला आहे. आम्ही जवळपास एकूण 2 एकर क्षेत्रावर पाटील बायोटेकची G9 म्हणून व्हरायटीची लागवड केली आहे. त्याच्यात रोप एकदम सशक्त आणि निरोगी होते. लागवडीचं अंतर 7 बाय 5 प्रमाणे लागवड केली असून एकूण क्षेत्र 2 एकर असून त्याच्यात 2000 रोपांची लागवड झालेली आहे. एकंदरीत पाहता वाद्याची लांबी 9 इंचापर्यंत जवळपास असेल व सगळं झाडं एकाच वेळेस निसवण झालेली आहे.
एकंदरीत पाहता लागवड झाल्यापासून आत्ता पावेतो जवळपास 9 महिन्याचा कालावधी झालेला असून 1 ते 1.5 महिन्यात उत्पन्नासाठी तयार होऊन जाईल प्लॉट. लागवडीपासून 6 महिन्यात कंप्लीट निस्वन होण्यास सुरुवात झाली. आत्तापर्यंत फण्यांची संख्या घडामध्ये सुरुवातीला 13-14 फण्या निघाल्या होत्या, त्याच्यातनं आम्ही 9 फण्या ठेवलेल्या असून सगळ्या फण्या काढून कमळ मोडणी झालेली आहे. एकंदरीत पाहता आजच घडाचं वजन 30 किलोच्या वर असून अजून 1 ते 1.5 महिन्यात जवळपास 35 प्लस घडाचे वजन मिळून चांगला ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे. एका फणीत 20 ते 22 फ्रूट काउंट आहेत. बाग लागवडीपासून केळी पिकासाठी पाटील बायोटेकचे अमृत किट जवळपास 3 ड्रिंचिंग केल्या असून वेळोवेळी गरजेनुसार NPK कॉन्सो, मायक्रोझोन आणि गुड या ड्रिंचिंग पण केलेल्या आहेत. तसेच शेड्यूलप्रमाणे NPK micronutrient वेळोवेळी गरजेप्रमाणे सोडलेले असून घडाला बंच स्प्रेची गरज असताना झकास साईज गेन स्प्रेसाठी बंच स्प्रेसाठी वापरले आहेत. आमच्याकडे केळी पीक हे घेतले जात नाही, कारण आमची जमीन व इकडील वातावरण हे या पिकासाठी पाहिजे तसे अनुकूल नाही. परंतु प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरून आम्हाला 2 पानातील अंतर व 2 फण्यातील अंतर याची स्टँडर्ड साईज मिळाली असून घड वगैरे सगळे चांगल्या प्रकारे निस्वन झालेले आहे. Patil Biotech हे फक्त केळीचे रोपं आणि प्रोडक्टच विकत नाही, तर वेळोवेळी अनमोल मार्गदर्शन त्यांचं लाभत असतं. आम्हाला ज्याही काही अडचणी आल्या त्या अडचणी त्यांचे प्रत्यक्ष एम्प्लॉईज येऊन सॉल्व करतात. पाटील बायोटेकचे MD Shri Amol Patil sir यांचं अनमोल मार्गदर्शन वेळोवेळी लाभत असतं. त्यांचं प्रॉपर शेड्यूल असतं, त्या शेड्यूलप्रमाणे शेड्यूल फॉलो करून चांगल्या उत्पन्नाची मजल आपण मारू शकतो. पाटील बायोटेकचे शेड्यूल म्हणजे नेमकं असं आहे की वनस्पतीला लागणारे ज्याही काही अन्नद्रव्यांची गरज आहे ते योग्य पद्धतीने नियोजन करून त्याचे पिकाला व्यवस्थित पोषण होते व येणारे रोगराईपासून आपल्याला दूर राहता येते व विक्रमी उत्पन्नाकडे आपली वाटचाल होते. आपण जीवन जगताना ज्याप्रमाणे संतुलित आहाराची जशी मानवी शरीराला गरज असते त्याचप्रमाणे वनस्पतीलाही संतुलित आहाराची गरज असते. त्या संतुलित आहारासाठीच पाटील बायोटेकने प्रॉपर शेड्यूल बनवले आहे व त्यानुसार जर आपण वेळोवेळी त्यांच्या शेड्यूलला फॉलो केले, उत्तम उत्पन्नाकडे आपण वाटचाल करू शकतो. बुंद्याची साईज जवळपास 36 इंचापर्यंत असून चांगल्या प्रकारे बुंदा तयार झाल्यामुळे निस्वन घडाची साईज जोमाने आलेली आहे. पानं एक पान खालच्या पानापासून वरचे पान हे मोठे असून पानांची साईज व पानांची संख्या आजसुद्धा जवळपास निस्वनीच्या जवळपास प्लॉट असताना सुद्धा 12-13 पानं अजून शिल्लक आहेत. 9 महिन्याचा प्लॉट असून वातावरणात उष्णता वाढलेली आहे, परंतु पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरल्यामुळे झाडाची वाढ एवढी जोमाने झालेली, पानांची संख्या भरपूर असल्यामुळे आज बागेत कुठल्याही प्रकारचा सनस्ट्रोक येईल अशी परिस्थिती नाही. पूर्ण व बॅगिंग वगैरेचा खर्चही वाचलेला आहे. सनस्ट्रोकसाठी बॅगिंग करतो, बॅगिंगचा खर्च वाचलेला आहे. बॅगिंग करण्याची आवश्यकता नाही, गरज पडली नाही, कारण पाने भरपूर आहेत, जोमाने वाढ झालेली आहे व सशक्त बाग आहे. तसेच आम्ही वापरलेलं तंत्रज्ञान आणि प्रत्यक्ष प्लॉट कोणत्या शेतकऱ्यांना बघायचं असेल तर ते प्लॉट उभा आहे, बघू शकतात. सध्याची परिस्थिती पाहता आमचा बाग खूप उत्तम आहे. जमीन केळी लागवडी योग्य म्हणता येणार नाही, निसर्गाचीही आपल्याकडे योग्य साथ नाही, तरीसुद्धा योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन याच्या बळावर उत्तम प्रकारे केळी पिकाचे, पपई पिकाचे व इतर फळपिकाचे उत्पादन घेऊ शकतो आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. एकंदरीत 2 एकरामध्ये 2000 झाडांची लागवड असून केळीची लागवडीपासून तर उत्पन्नापर्यंतचा खर्च एका झाडाला जवळपास 80 ते 100 रुपये खर्च येतो व उत्पन्न पाहता 35 किलो प्लस एका झाडाचे उत्पन्न आणि आजचा बाजारभाव घेता आज लोकलला 15-16 रुपयाने व एक्सपोर्टला 20-22 रुपयाने दर चालू आहेत. तर आपण लोकलचाही दर पकडला तसं तंत्रज्ञानाची जोड मिळाल्यामुळे आपला जो बाग आहे तो एक्सपोर्टला 100% जाईल अशा परिस्थितीत असून तरी आपण लोकलचाही भाव पकडला तरी एका झाडाला जवळपास 500 रुपये उत्पन्न लोकलच्या रेटने आजच्या दरात येत आहे. तर 100 रुपये वजा जाता एका झाडातनं आपल्याला 400 रुपये नफा मिळणार आहे. एकंदरीत पाहता 2 एकरामध्ये 7-7.5 लाख रुपये नफा आजच्या दराप्रमाणे मिळेल. भविष्यात 10 मार्चपासून रमजान महिना सुरू होत आहे व रेट अप होण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. तसं जर झालं तर हा उत्पन्न 7 लाखाच्या जागेवर 2 एकरात 10 लाखापर्यंत येण्याची अपेक्षा आहे. पारंपरिक शेतीला पाहता, उत्पन्न पाहता सध्याची परिस्थिती पारंपरिक शेती न करता फळबाग किंवा नगदी पिकांकडे वळण्याची परिस्थिती असून शेतकऱ्यांनी योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून फळबाग करून आपला स्वतःचा आर्थिक स्तर उंचवून चांगलं उत्पन्न घेण्यास हरकत नाही. पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरून आपण चांगली मजल मारू शकतो व कोणत्याही पिकाला त्यांच्या शेड्यूलप्रमाणे जर नियोजन केले तर हमखास 100% विक्रमी उत्पन्न भेटून आपल्याला चांगला नफा मिळू शकतो. पाटील बायोटेकचे MD Shri Amol Patil sir यांचे YouTube चॅनलवर नेहमी नवनवीन व्हिडिओ येत असतात. शेतकऱ्यांनी पण त्याप्रमाणे यूट्यूबवर त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते बघून पारंपरिक शेतीला नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाची जोड लावून योग्य उत्पन्नाकडे वळावे.